नमस्कार आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोणत्या सवयी आहेत की ज्या आपल्या घरामध्ये गरिबी आणतात याबद्दलची संपूर्ण माहिती सांगणार आहे पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आने करा आणि देखील श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नायला विसरू नका प्रत्येकालाच वाटत असते की आपण श्रीमंत असावे आपल्या घरामध्ये देखील पैसा हा स्थिर असावा तसेच आपल्या घरामध्ये आपण जी काही मेहनत घेत आहोत कष्ट करत आहोत कष्टाचे फळ मिळावे कष्टाला नशिबाची साथ मिळावी घरामध्ये पैसा यावा मुलांची प्रगती व्हावी घरामध्ये सुख शांती आणि समृद्धी देखील असावी पण आपण कितीही मनापासून खूप कठीण परिश्रमही करतो परंतु गरिबी काही पाठ सोडत नाही मग काही कारण नाही एक सूक्ष्म ऊर्जा आहे जी एक अडथळा बनत आहे ज्योतिष आणि वास्तुशास्त्रानुसार अशी काही कर्म सवयी आहे जी घरात दारिद्र्य आमंत्रित करतात आपल्या आयुष्यामध्ये जर आपल्याकडून या काही चुका झाल्या तर आपण कितीही मेहनत करा कष्टाचे फळ आपल्याला पाहिजे तसे मिळत नाही तसेच आपल्या सनातन धर्मात देवी लक्ष्मी ही संपत्ती आणि वैभव यांची अधिष्ठात्री तरी मानली जाते जिथे दे देवी लक्ष्मीचा वास असतो तेथे दारिद्र्य जवळ येत नाही पण जर माता रागवली तर श्रीमंत व्यक्ती देखील एक दिवस गरीब बनतो आणि माता लक्ष्मी कधी रागवते जेव्हा आपण कळत न कळत अशी काही कामे करतो ज्याने प्रसन्नतेचा अप्रसन्नतेचा सामना करावा लागतो यापैकी बऱ्याच सवयी आपल्याला वारसात मिळाल्या असतील आपल्यातील या सर्व सवयी आपल्या समृद्धीच्या मार्गावर थोडा अडथळा बनतात तर आता कोणत्या सवयी आहेत की ज्या आपल्या घरामध्ये गरिबी आणतात ते पाहूया जर आपण अज्ञातापूर्वक किंवा जाणून बुजून आंघोळीच्या ठिकाणी लघवी केली तर ती एक सामान्य गोष्ट नाही हे एक असे कर्म आहे जे आपल्याला जीवनातून आपल्या जीवनातून देवीच्या कृपेवर मात करू शकते आंघोळीचे ठिकाण म्हणजे आपले शरीर आणि आत्म्याच्या शुद्धीकरणाचे केंद्र हे असे स्थान आहे जिथे आपण दिवसातील नकारात्मक ऊर्जा धुतो आणि जर तीच पवित्र जागा अशुद्ध असेल तर कल्पना करा देवी लक्ष्मी शुद्धतेची देवी अशा ठिकाणी किती वास करेल हा एक दोष आहे जो वास्तुशास्त्रात आणि धर्मशास्त्रात गंभीर मानला जातो जर ही चूक आपल्याकडून अनुदानाने केली गेली असेल तर आजच संकल्प घ्या बाथरूम मधील ही सवय सोडण्यासाठी आणि माता लक्ष्मीची क्षमा मागण्याची दुसरी चूक म्हणजे दाताने नखे कुरतडणे जे, जे लोक त्यांच्या दाताने नखे चावतात त्यांना बऱ्याचदा हे ठाऊक नसते की ही सवय केवळ अशुद्धताच आणत नाही तर हळूहळू त्यांना दारिद्र्याच्या अंधाराकडे देखील खेचते ज्योतिष आणि धर्मशास्त्रानुसार ही सवय व्यक्तीची मानसिकता स्थिरता आणि आत्मनियंत्रण कमकुवत करते आणि जिथे कोणतेही नियंत्रण नाही तिथे माता लक्ष्मी कशी वास करेल अशा कर्मामुळे हळूहळू पैसा वित्तीय अस्थिरता आणि व्यवसाय किंवा नोकरीच्या अडथळ्यामुळे नुकसान होते एक छोटीशी सवय जीवनातील मोठी बरकत थांबवते नेलकटर सारख्या योग्य इन्स्ट्रुमेंटने नखे नेहमी कापली पाहिजेत आणि त्यासाठी वाढ देखील खूप महत्वाचा आहे शुक्रवार जो आहे तर तो माता लक्ष्मीचा आवडता दिवस आहे तो दिवस सर्वात शुभ आणि फलदायी मानला जातो जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात लक्ष्मीचा वास हवा असे वाटत असेल तर तुमच्या सवयीमध्ये शुद्धता आण कारण जिथे शुद्धता आहे तिथे समृद्धीचे कायमचे निवासस्थान असते तसेच तुटलेली चप्पल ही आपल्या घरा घरा घरात दारिद्र्य आणत असते आपल्या घरात तुटलेल्या चप्पल ठेवू नये असेलच तर त्या घराबाहेर काढून टाकाव्या असे न केल्यास असे मानले जाते की माता लक्ष्मी रागवते आणि आपल्या घरात दारिद्र्य यायला सुरुवात होत असते तसेच जर एखादी व्यक्ती समशनात मोठे हसली तर ती शंभर पापांच्या समान असते असे मानले जाते की समशनात हसल्यामुळे त्या मृत व्यक्तीच्या कुटुंबाचा देखील अपमान होतो जे कुटुंब आधीच शोकात बुडालेले असते अशा ठिकाणी मोठ्याने हसल्यामुळे त्या व्यक्तीला देखील दारिद्र्य घेते तसेच बरेच लोक झाडाखाली कळत न कळत लगवी करतात परंतु असे करणे पूर्णपणे चुकीचे जा मानले जाते विशेषतः पिंपळ वड कडुनिंब आणि अशोकासारख्या झाडाखाली विष्ट आणि मूत्र सोडणे हे किंवा घाम पसरवणे योग्य नाही असे म्हटले जाते कारण ही झाडे सकारात्मक ऊर्जा देतात आणि तिथे पर्यावरणाचे नुकसान झाले तर ते त्या व्यक्तीच्या आर्थिक स्थितीवर देखील परिणाम करू शकते असे मानले जाते की यामुळे एखादी व्यक्ती हळूहळू दारिद्र्यात अडकते म्हणूनच आपण या झाडांचा आदर केला पाहिजे आणि त्यांच्या स्वच्छतेची देखील काळजी घेतली पाहिजे तसंच या झाडामध्ये देवी देवतांचा देखील वास असतो त्यामुळे आपण उलट त्यांची पूजाच केली पाहिजे असे म्हटले जाते की घरात घाणीमुळे माता लक्ष्मी अशा नेहमीच पैशांचे संकट राहते जर आपण घरात कचरा ठेवला तर ते केवळ वातावरणच खराब करत नाही तर घरात गरिबी आणि नकारात्मक ऊर्जा देखील प्रवेश करते म्हणून घर नेहमी स्वच्छ ठेवले पाहिजे विशेषतः तसं काही झाडू मारणे खूप शुभ मानले जाते हे केवळ स्वच्छतेसाठीच नाही चांगले नाही तर घरात आनंद समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा देखील आणत जात असते तसेच स्वयंपाकघर एक अतिशय पवित्र स्थान मानले जाते म्हणून चुकूनही स्वयंपाकघराजवळ बाथरूमच हो नाही योग्य नाही असे मानले जाते की असे केल्याने आपल्या घरात दारिद्र्य येत असते तसेच गलिच्छ बेडवर झोपणे केवळ आरोग्यासाठी हानिकारक नाही तर ते आपल्या घरात गरिबी आणि नकारात्मकता देखील आणू शकते म्हणूनच आपला पलंग नेहमी स्वच्छ ठेवणे फार महत्वाचे आहे जर बेड घाण झाला तर वेळोवेळी तो स्वच्छ करा वेळोवेळी बेडशीट बदलून त्यावर स्वच्छ चादर बदलत राहावी असे केल्याने केवळ आपले आरोग्य चांगले राहत नाही तर घराचे वातावरण देखील चांगले आणि आनंददायक होते तसेच घरात कोळ्यांचे जाळे हे निर्जनतेचे लक्षण असल्याचे म्हटले जाते म्हणूनच घरात कोळ्यांचे जाळे असू नये आपण आपल्या घरात वेळोवेळी वेड़ वेड़ कोळ्यांचे जाळे देखील साफ करत राहावे जर आपल्या घरात दारिद्र्य किंवा पैशाचा अभाव असेल तर त्याचे कारण नळामधून पाणी टपकल्यामुळे देखील होऊ शकते असे म्हटले जाते की ज्या घरात नळातून पाणी टपकते त्या घरात पैसा टिकत नाही आपल्या घरातही नळातून पाणी टपकत असेल तर ते त्वरित निराकरण करा नेहमी नळ योग्यरित्या बंद करा आणि अर्धवट किंवा सई सोडण्याची चूक चुकूनही करू नका छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेऊन केवळ पाण्यांचा अपव्यय थांबवा थांबवा नाहीतर सकारात्मकता आणि बरकत देखील आपल्या घरात राहते तसेच एखादी व्यक्ती जी नेहमीच वासनेने आणि रागाने भरलेली असते त्याच्या जीवनाची जी प्रगती हळूहळू थांबते वासनेमध्ये आत्मसात झालेल्या व्यक्तीचे मन कामात लागत नाही यामुळे घराची आर्थिक स्थिती बिघडू लागते क्रोधाने भरलेल्या माणसाला नेहमीच काम मिळण्याची शक्यता कमी असते यामुळे व्यक्ती हळूहळू गरीब देखील बनतो वास्तुशास्त्रानुसार स्त्रियांनी नेहमीच ने ने बसून आपले केस बांधले पाहिजेत उभे राहून केस विचारणे अशुभ मानले जाते आणि असे केल्याने घरात आणि गरिबीची शक्यता वाढते म्हणून जेव्हा जेव्हा स्त्री आपले केस बांधतात तेव्हा हे काम बसून करावे हे केवळ शुभच नाही तर घरात आनंद भरभराट आणि सकारात्मकता राखण्यास देखील मदत करते असे म्हटले जाते की संध्याकाळी माता लक्ष्मी एकदा नक्कीच घरामध्ये प्रवेश करते तर यावेळी कोणी झोपलेले आढळले तर माता लक्ष्मीला राग येतो त्यांच्या नाराजीमुळे हळूहळू घरात दारिद्र्याने अशांततेचा वास होऊ शकतो म्हणून जेव्हा आपण दिवा लागण्याची वेळ असते त्यावेळेस घरामध्ये चुकूनही झोपायचं नाही तसेच घरी पूजा पाठ न करणे ज्या घरात पूजा उपासना करत नाहीत अशा घरामध्ये दे देखील दारिद्र्य आपण अशी बरीच घर पाहिली असतील ज्या ठिकाणी पूजा अर्चना करत नाहीत अशा घरात परिस्थिती वाईट असते पूजा पाठ न करणाऱ्या घरात खराब ऊर्जा बहुतेक तर त्यांचे निवासस्थान बनवते आणि त्यामुळे तेथे कोणतेही काम यशस्वी होत नाही आपण समजू शकता जर आपण देखील आपल्या घरात पूजा अर्चना करत नसाल तर आपण पूजा अर्चना करणे आवश्यक आहे हे खूप महत्वाचे आहे आपण कोणत्याही देवतांची पूजा करू शकता काही फरक पडत नाही पण उपासना करणे आवश्यक आहे या व्यतिरिक्त उपासनेमुळे देव आपल्या जीवनातील त्रास दूर करण्यासाठी देखील कार्य करतात तसेच पुरुषांनी चाळीस दिवसांपेक्षा जास्त केस वाढू नये लांब केसामुळे बऱ्याच प्रकारच्या समस्या उद्भवू शकतात कधी कधी हे केस मा का माध्यमातून आपल्या शरीरात देखील जातात त्यामुळे बरेच रोग उद्भवू शकतात शगुनशास्त्रामध्ये चाळीस दिवसांपेक्षा जास्त काळ केस वाढवणे अशुभ मानले जाते त्यामुळे पुरुषांनी चाळीस दिवसापेक्षा जास्त दिवस केस हे वाढू नये तसेच बरेच लोक पालते झोपण्यास आराम मानतात परंतु त्यांना हे माहित असले पाहिजे की ही सवय त्यांच्यासाठी खूप हानिकारक आहे तसेच आपण वडीलधारांकडून ऐकले असेल की मेणबत्ती धूप अगरबत्ती किंवा दिवा फुंकर मारून विजू नये असे करणे देखील अशुभ असते तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोणत्या सवयी आहेत ज्या आपल्या घरामध्ये गरिबी आणतात याबद्दलची संपूर्ण माहिती सांगण्याचा सा प्रयत्न केला आहे कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा धन्यवाद